सकाळी दहाच्या आसपास माझे मोठे बंधू बालाजीच्या मुलगा समर्थ अंगणात खेळत होता खेळताना त्याचा पाण्यात पाण्याच्या पाने हौदामध्ये बुडल्यानंतर आम्ही त्याला तुळजापूर येथे दवाखान्यात घेऊन आलतो तुळजापूर येथील सर्व दवाखाने असतील विटाई हॉस्पिटल असत आभाई पाटील यांचं दावाखाना असेल सिद्धिविनायक असेल बाराचे हॉस्पिटल असेल आणि सर्व हॉस्पिटलमध्ये त्याला घेऊन गेलो पण तिथं कोणीही डॉक्टर अवेलेबल नव्हते कोणी आम्हाला रिस्पॉन्स दिला नाही तिथं आम्हाला घेतलं नाही आमची कसली दखल न घेता त्यानंतर आम्ही इथं तिघ्र हॉस्पिटलमध्ये आणलं तर ह्या ठिकाणी आमचा एवढा वेळ गेला आणि ह्या ठिकाणी डॉक्टरांनी त्याला कृषी घोषित केलं मला हे म्हणायचं की आज तर त्याला लवकरात लवकर त्याला मुलगा भीती तर आज तो, तो मुलगा आमच्यामध्ये असला असता जल प्रशासन असत आपले जिल्ह्याचे जिल्हा रुग्णालयाचे साहेब असतील आणि ह्याच खासग हॉस्पिटलमध्ये सुद्धा उपचार घेण्यासाठी ह्यांना सक्ती करण्याचे सांगण्यात व आमच्यावर जो आज लोकडाऊनवर कोसळला येते इतर कुणावरही कोसळून दौ